नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण आता रेल्वे स्टेशनचे अपडेट घेणार आहोत. आजची तारीख आहे 20 ऑगस्ट आणि आता साधारणतः 8 वाजून 41 मिनिटांच्या सुमाराचा सकाळचा टाइम झालेला आहे. जर आपण बघत असाल तर रेल्वे स्टेशनवरती सध्या 15 ते 20 मिनिटांनी लोकल ट्रेन ह्या उशिरा धावत आहेत. त्याचबरोबर बघा, अनाउन्समेंट बघूया. 8:45 ची जी लोकल आहे आता लवकर येत आहे असं सांगण्यात येत आहे आपल्याला. म्हणजे 8:45 ची लोकल देखील वेळेवर धावते आहे आणि ज्या पहिल्या लोकल आहेत त्या 15 ते 20 मिनिटं उशिरा, 5 ते 10 मिनिटं उशिरा अशा आहे. मात्र रेल्वे सेवा ही सध्या सुरू आहे. उल्हासनगरचे अपडेट्स आपण आताच लाईव्हच्या माध्यमातून घेतलेले आहेत. बदलापूरला येण्यासाठी आणि जाणारे जे प्रवासी आहेत दोघांची गर्दी आपल्याला सध्या रेल्वे जे आहेत रेल्वे प्लॅटफॉर्म वरती दिसते आहे, रेल्वे स्थानकावरती दिसते आहे. खरं तर आज असं वाटलं होतं की रेल्वे प्रवासी जे आहेत घरातून बाहेर पडणार नाही, मात्र नोकरदार वर्ग जो आहे कामावर जाण्यासाठी त्यांना बाहेर पडावीच लागतं. ट्रेन जे आहेत आपल्याला या ठिकाणी फक्त 5 ते 10 मिनिटं उशिराने धावताना दिसतात. मात्र पुन्हा एकदा पावसाचा जोरदार जे आहे पावसाने हजेरी लावलेली आहे. पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण आता वाढत चाललेलं आहे. रेल्वे स्टेशनचे अपडेट आपण आता सध्या घेत आहोत. 8:45 ची जी लोकल आहे आता काही क्षणामध्ये रेल्वे प्लॅटफॉर्म वरती येईल असं सांगण्यात स्थानकावरती येणार आहे. आता ही रेल्वे स्थानकावरील गर्दी आपण सध्या आता बघत आहोत. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघतायत मला कमेंट करून नक्की सांगा. या पहिल्या लोकल ज्या होत्या त्यांची अपडेट घेऊया आपण आता लगेच. बघा, 6 वाजून 46 मिनिटांची जी लोकल होती ती 35 मिनिटं उशिराने धावत होती. त्यानंतर 7 वाजून 6 मिनिटांची लोकल तब्बल 1 तास उशिरा होती. त्याचमुळे आपल्याला नदीवरती काही महिला भेटल्या होत्या, त्यांनी सांगितलं की 7 वाजून 6 मिनिटांची लोकल ही साधारणतः 59 मिनिट लेट म्हणजे 1 तास उशिराने धावते आहे. 7 वाजून 34 मिनिटांची सुद्धा अर्धा तास उशिरा होती. 7 वाजून 33 मिनिटांची सुद्धा 42 मिनिटं उशिरा. 7 वाजून 51 मिनिटांची जी आहे ती सुद्धा 40 ते 45 मिनिटं उशिरा धावते सध्या तरी. आणि 7 वाजून 56 मिनिटं म्हणजे 8 वाजेची लोकल ती देखील 25 मिनिटं उशिरा आहे. म्हणजे इथून जरी लोकल वेळेत निघत असली तरी सुद्धा पुढे जाऊन जे आहे तुम्हाला अजून उशीर लागतोय आणि पावसाचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. उल्हास नदी पाणी घेत नाहीये सध्या.
उल्हास नदीला देखील भरती आहे. संपूर्ण अपडेट्स आपण घेतो आहे. 8 वाजून 10 मिनिटांची लोकल 15 मिनिटं उशिराने आहे. 8 वाजून 25 मिनिटांची जी लोकल आहे ती सुद्धा 5 ते 7 मिनिटं उशिराने आहे आणि 45 मिनिटांची लोकल ऑन टाइम सांगण्यात येते. आता काही क्षणामध्ये जी आहे ती लोकल येईल, परंतु पुढे गेल्यावरती लोकल किती लेट होईल हे सांगू शकत नाही, अंदाजा येत नाहीये. अजून तुम्हाला कुठले लाईव्ह पाहिजे आहेत मला कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही ते नक्कीच सांगा, म्हणजे मग मी तुम्हाला त्या ठिकाणचे जे आहेत अपडेट देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही लाईव्ह कुठून बघत आहात ते नक्कीच सांगत चला, म्हणजे मग मी तुम्हाला जे आहे आम्ही त्या ठिकाणचे लाईव्ह अपडेट्स देण्याचा प्रयत्न करू. वॉचिंग नाही समजत किती आहे. बोलणार आपण? बोला ना, कुठून आलात?
मी जातो बदलापूरला.
आता कुठे जाणार आहात आपण?
मी जाणार आहे भिवंडीला, कल्याण.
कल्याणला.
हा, भिवंडी.
जॉबसाठी रोज ये जा करतात का?
हा, जॉब रोज येतो मी.
मग आज पावसाची स्थिती असं असताना बाहेर पडत आहात?
आज कसं आपल्याला प्रायव्हेट जॉब आहे, जायला लागतो कामाला, तर चाललो मी.
जावंच लागतं.
काय पावसाचं काय आज पण पाऊस आज राहणार असं वाटतंय.
काल अडकला होता की सुरक्षित लवकर घरी आलात?
क्लायमेट. हा, तर हा येतो मी लोकल.
काल कधी आलात घरी आपण?
काल सुट्टी होती मला.
काल सुट्टी होती, बरं झालं.
हा, काल घरी होतो.
काल खूप भयानक परिस्थिती होती, बरं झालं काल तुम्ही घरी होतात.
हा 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 आज तर कामाला चाललो मी. तर मला जबाबदारी आहे, मी कामाचं एक जबाबदारी आहे, जायला लागेल मला.
आज कामाला जावंच लागतं.
मी जातो.
कुठल्या परिसरात राहतात?
मी राहतो इकडे बदलापूर ईस्टला, मोहन फार्म समोर होतो, शिरगावमध्ये.
हा, तिकडे पाणी भरलं होतं का काल?
पाणी काल होतं, पाणी काल भरला होता.
काल कुठे जातात आपण जॉबला?
आता जातो मी भिवंडीला.
भिवंडीला ना?
भिवंडीला डोंबिवलीवरून मी जातो.
काळजी घ्या. जागा मिळते का जाताना?
आता नाही, मी तर स्टँडिंग होऊन जातोय. काय आता जागा भेटणार.
आता कोणती लोकल आहे? हीच आहे का?
हे लोकल 9:45ची लोकल.
पकडा तुम्ही. हा, धन्यवाद, धन्यवाद दादा.
Thank you madam.
आपले बदलापूर बघा.
हा हा.
हा, आपले बदलापूर न्यूज. हीच लोकल पकडायची आहे आणि नागरिकांनी आता सध्या हे करून घेतलंय, मन जे आहे स्वतःच ठरवून घेतलंय की आपल्याला उभं राहूनच प्रवास करायचा आहे, बसायला जागा मिळत नाही. ही लोकलची परिस्थिती आपण बघतो आहे सध्या. जर घरी बसून महिला बघत असतील कोणी ज्या कधी रेल्वेने प्रवास करत नाही, तर अक्षरशः डोळ्यामध्ये त्यांच्या पाणी येईल अशी ही परिस्थिती आहे. चेंगरा चेंगरीची अवस्था होत असते, तरी सुद्धा आज थोडी प्रमाणात कमी गर्दी दिसते, थोडंफार कमी गर्दी दिसते आहे आज, थोडी कमी, थोडी म्हणजे खूप कमी आहे गर्दी आज, नाहीतर इथं उभं राहायला पण जागा नसते. ही जी लोकल आहे बरोबर वेळेवर आलेली आहे, परंतु आता इथून पुढे गेल्यावरती लोकल ज्या आहेत 25 ते 30 मिनिटं उशिराने धावत आहेत. दादा कुठून आलेत विचारूया आपण. दादा कोणत्या स्टेशनवरून आलात?
मी बोरिवलीवर आलो.
गर्दी म्हणजे लोकल ट्रेन चालू आहेत का तिथे व्यवस्थित?
हा, तिथे लोकल ट्रेन लेट आहेत, 20-25 मिनिटं लेट होत्या.
25 मिनिटं लेट आहेत.
हा, इकडे तरी वेळेवर होत्या.
काय
स्टेशन घरी
घरी होते की ऑफिसला थांबला होतात?
नाही नाही, मी इथे ऑफिसला आहे, मी तिथे राहतो बोरिवलीला.
हा, म्हणजे तुम्ही बदलापूरला ऑफिसला आहात?
हो, बदलापूरला आहे.
बरोबर आलात ते, म्हणजे बदलापूरला ऑफिसला आहेत ते. धन्यवाद.
मी बोरिवलीला आलो, तिकडे तरी लेट आहेत, इकडे नंतर वेळेवर आहेत. बरोबर.
इकडे वेळेवर आहेत का?
वेळेवर.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद दादा. बदलापूरला ऑफिसला आहेत ते, म्हणजे बघा बदलापूरला देखील नोकरीसाठी येणारा वर्ग हा मोठ्या संख्येने आहे. बोलणार का? बोलायचंय? रेल्वे प्रवाशांना आपल्याशी हा संवाद साधायचा आहे. बघूया आपण काय बोलतात. काय बोलणार दादा? बोला ना आपले बदलापूर.
काय नाही, ट्रेन वगैरे लेट आहे सर्व. कालच्या पावसामुळे सगळा प्रॉब्लेम झालेला आहे लोकांना.
आज सुट्टी नाही मारली तुम्ही?
नाही नाही, ऑफिसला सुट्टी वगैरे काय नाही, कामाला बोलवलं आहे.
बोलवलंय.
गाड्या वाढवल्या पाहिजे की नाही?
भाडं तर वाढवलंच पाहिजे, पण पावसामुळे सगळ्यात प्रॉब्लेम झाल्यामुळे.
काल कुठे होतात आपण?
आम्ही ऑफिसला होतो काल पण.
अडकले होतात की व्यवस्थित वेळेवर आलात?
काय अडकलो होतो.
अडकले होतात.
हो, 1-2 तास.
किती वाजता आलात घरी?
रात्री 11 वाजता आलो.
तरी पण आज जाणार परत?
हो, आज परत जाणार. काय करणार?
तुम्ही पण अडकले होतात काल?
काल आम्ही पण ठाण्याला अडकलो होतो.
अरे बापरे, किती वेळ?
तरी पण 4 तास अडकलो होतो.
आता परत जाणार तरी पण जावं लागणार.
जावं लागतं कामाला, प्रायव्हेट नोकरीवाले.
जावं लागणार. धन्यवाद दादा. आपले बदलापूर बघा. कुठून आलात आपण?
नमस्कार. मी जायचं मला दादर ऑफिसला, परंतु विठ्ठलवाडा रिटर्न आलो, कारण मुंबईची परिस्थिती 12 तास अल्टिमेट दिलेला आहे.
हा,
मुंबईत जोरदार पाऊस शक्यता आहे आणि ठाण्याच्या पुढे गाड्या काय स्लो चाललेल्या आहेत.
स्लो चालले, बरोबर आहे.
त्याच्यामुळे कालसारखी परिस्थिती अंगावर घेण्यापेक्षा रिटर्न फिरलं बरं आणि घरी एक दिवस काढला बरं.
काल तुम्ही कुठे होतात?
काल तर आम्ही दादरला पोहोचलो, गुडघावर पाणी होतं, पण तरी पण आम्ही पोहोचलो.
अरे बापरे.
ऑफिसची काळजी होती, पोहोचलो. काम करत होतो, शासकीय कर्मचारी असल्यामुळे पोहोचलो. परंतु नंतर मग पावसा बघून शासनाने सुट्टी दिली की आम्ही पुन्हा रिटर्न फिरलो.
मग नंतर रिटर्न फिरल्यावर किती वेळ लागला असेल घरी यायला?
नाही, वेळ लागला म्हणजे 4 तास लागले आम्हाला. सकाळी गाडी पकडली की आम्ही 1-1:30 वाजता घरी पोहोचलो आम्ही.
गाडीच नव्हती ना तिकडून येताना,
नाही, गाड्या होत्या पण स्लो गाड्या होत्या. आता प्रशासन त्याला काय करू शकत नाही, पब्लिक एवढा वाढलेला आहे की त्याला प्रशासन काय करू शकत नाही. परंतु थोडस पावसाचा अंदाज घेतल्यानंतर लोकांनी बाहेर पडावं सगळ्यांनी.
त्यामुळे आज तुम्ही पहिलेच मग आता नाही जात,
पहिले रिटर्न आलो, कारण बदलापूरला अल्टिमेट दिलेलं आहे, बदलावर रेड सांगितलेलं आहे, नदी ओव्हरफ्लो झाली आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडं घरी आलं थोडस उचित समजतात. हा, धन्यवाद.
लवकर वापस आलात. धन्यवाद दादा, धन्यवाद. ही सत्य परिस्थिती सध्या आपण बघतो आहे. अनेक रेल्वे प्रवासी जे आहेत बदलापूरवरून जात आहेत, परंतु तू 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 तू.
तू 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 तू.